जय जिजाऊ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज मी शिवणार आहे devacheaasan. मी केशरी रंगाचा ब्लाऊज पीस आणला होता, त्यातून मी हा 14 बाय 14 इंचाचा कपडा कट करून घेतला आहे. आता हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे हा साधारण व्यवस्थित जाड असा आहे, खूप पातळ नाही, त्यामुळे ह्याला मी अस्तर लावणार नाही. तुमच्याकडे जर कपडा पातळ असेल ब्लाऊज पीस वगैरे तर त्याला तुम्ही पहिला अस्तर लावून घ्या. इथे मी सिल्वर कलरची लेस घेतली आहे. कपड्याच्या सुलट बाजूवर लेस आपल्याला सुलट ठेवायची आहे. त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावर अशा प्रकारे प्लीट्स घ्यायच्या आहेत. चारही बाजूला आपल्याला ही लेस अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे सिल्वर कलर नसेल, दुसरं कोणती मॅचिंग लेस असेल तर तुम्ही तीसुद्धा लावून ट्राय करू शकता. मला हे कॉम्बिनेशन जे आहे केशरी आणि सिल्वरचं खूपच चांगलं वाटलं, म्हणून मी इथे आता सिल्वर कलरची ही लेस ट्राय केली आहे. इथे आता मी हा सिल्वर कलरचा जो लेस आहे त्याचा एक बंडलच घेतला होता आणि साधारण 100 रुपयामध्ये मला तो बंडल मिळाला, म्हणजे खूपच स्वस्त आपल्याला मिळतो जेव्हा आपण बंडल घेतो. तर तुम्ही जर शिवणकाम करत असाल तर अशा प्रकारे सिल्वर गोल्डन लेस तुम्ही बंडलमध्येच आणत जा, जेणेकरून तुम्हाला काहीही बनवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. ह्यानंतर आता आपल्याला सुलट बाजूवर दाब शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून त्या प्लीट्स आहेत त्या व्यवस्थित बसतील. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जरूर ट्राय करा हे devacheaasan. गुढीपाडव्याच्या पूजेला किंवा दिवाळीला, दसऱ्याला अशा प्रकारचे छान छान आसन ठेवून आपण त्यावर आपली पूजा मांडू शकतो. कोणतीही पूजा केल्यावर प्रसन्न ते वाटतंच, पण त्यामध्येही आपण स्वतः हाताने शिवलेला कपडा जर असेल, काही केलेलं असेल, ते बघायला खूपच छान आणि समाधान वाटतं. टॉप स्टिच झाल्यानंतर आपल्याला ह्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपले हे सुंदर असे आसन तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.